राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी दहा वर्षात जी कामं झाली येता अभि टेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो देशपर्यंत पर्यंत आपल्या भारताच्या झाल्यापासून आपल्या भारतामध्ये अनेक विकास कामं झाली आज आपल्या इथे अटल चेतू या ब्रिज हा झालेला आहे अनेक एअरपोर्ट होते आताच फडणवीस साहेब ज्या विषयी आलेले तेव्हाही बोल फडणवीस साहेबांनी बोललेले काय येत्या डिसेंबर महिन्यामध्ये विमान उडेल आणि त्या विमानाला मान्य निबा पाटील साहेबांचं नाव देईल तसेच गडकरी साहेबही बोललेले तर खरं खरं भारताचा आपला विकास होईल जाईल तर हे करून करू शकतो हो तर भारतीय जनता पार्टी करू शकतो हो। त्यामुळे करंजाडे सर्व वाचना माहिती आहे तर करंजाडीचा विकास होईल तर भारतीय जनता पार्टीच होईल त्यामुळे आम्ही नक्कीच सर्व करंजाडीवरची भारणे बारणी साहेबांना चांगला लीड देऊन विजय करू आम्ही दोन्ही आमदार असतील पनवेलचे आमदार असतील ओरंगाचे आमदार असतील दोन्ही आमदारांनी करंजाड्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी विशेष पुढाकार घेतलेला आहे आणि त्याचं केंद्रीय पाठबळ मिळण्यासाठी बारणे साहेबांनी पण विशेष प्रयत्न करणार आहे त्या अनुषंगाने काय करतात नक्कीच बारणे साहेबांनी आणि दोन्ही आमदार साहेबांनी करंजेमध्ये मोठी सभा केलेली आहे सभेमध्ये आपला करंजाड्याचा पाण्याचा प्रश्न नक्कीच आपण येत्या लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवू त्यासाठी दोन्ही आमदार पाठबळ असतात नेहमी आमदारांचा कॉल असतात करंड्या पाण्याचा प्रश्न काय कधी होईल एम असते शिडकोची मिटिंग असते आणि येत्या डिसेंबर महिन्याच्या आत पाण्याचा प्रश्न लवकर सॉल्व करू ठीक आहे करंडमध्ये सेक्टर झाला एक करंजे न शिडको शहर आहे त्यानुसार करंड मशानभूमीचा थोडासा इशू होता कारण पाच मध्ये एकच मशूमी सेक्टर सहाची मशानभूमी व्यवस्थित होती मान्य आमदार महेश साहेब तसे प्रश्न टाकून यांना मी बोलल्यानंतर त्यांनी खासदार तिरंगा बारणे साहेब यांच्या निधीतून करंजाडी सेक्टर ची मशनभूमी आम्ही उभारलेली आणि ती फार सुंदर झालेली बुथच्या माध्यमातून आपले कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील शिवसेनेचा धनुष्यबाण घरोघरी कशा प्रकारे आपण पोहोचवतात नक्कीच मध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते आमचे ग्रामपंचायत सदस्य एक टीम बनवले आम्ही प्रत्येक जण बाबा सेक्टर तीन मध्ये टीम आहे सेक्टर चार मध्ये प्रत्येक टीम येईल आणि प्रत्येक जण आम्ही घर टू घर गर जाऊन धनुष्यबाणाला कशी ओट होईल जास्तीत जास्त हे आम्ही प्रयत्न करतो बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी आपण जनतेला कशा प्रकारचा आव्हान नक्कीच खरो बाणेसाहेब आपले दोनदा खासदार झाले तिसऱ्यांदा खासदार होणार आहे आणि बाणेसाहेब करंज्याला चांगले ओळखतात आणि जर मध्ये आपण लीड दिला तर बाणेसाहेब आपल्या करंजाडे विकासामध्ये नक्कीच त्यांचा पाठबळ असतं